मुंबईतल्या महत्त्वाच्या आणि गर्दीच्या स्थानकांपैकी एक असलेलं पश्चिम रेल्वेचं मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानक समस्यांचं सुद्धा सेंट्रल होत चाललंय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याचं उदाहरण म्हणजे हे महिला शौचालय. मुंबई सेंट्रल स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 1 आणि 2 वर असलेल्या महिला शौचालयाची ही दृश्य आहेत. महिलांच्या या शौचालयात पाणीच नाहीये. शौचालय अस्वच्छ तर आहेच, पण शौचालयात असलेली खिडकी सुद्धा उघडीच आहे. यामुळे सुरक्षेचा मुद्दा उपस्थित होतोय. हात धुण्यासाठी साबण आणि बेसिनची सुविधा देखील नाहीये. शौचालयाच्या स्वच्छतेचं काम पाहणारे कर्मचारी सुद्धा जागेवर दिसले नाहीत. पाणी नाही तर स्वच्छता नाही आणि स्वच्छता नाही तर दुर्गंधीच दुर्गंधी. स्टेशन मास्तरांना विचारणा केली असता ते उपस्थित नव्हते. मुंबईच्या मुख्य रेल्वे स्थानकांपैकी असलेल्या रेल्वे स्थानकात महिलांना मूलभूत सुविधाही मिळत नसतील तर रेल्वे प्रशासनाने या विचार करण्याची गरज आहे. मुंबई सेंट्रल स्थानकासारख्या स्थानकात महिलांची जर अशी कुचंबणा होत असेल तर याची जबाबदारी रेल्वेनं घ्यायला नको का? लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, मुंबई सेंट्रल.